पोटदुखी, उलट्यांचे कारण दोन चिमुकल्या भावांचा मृत्यूने परिसरात एकच खळबळ. संभापूर तालुका हातकणंगले येथे पोटदुखी आणि उलट्या झाल्या. तसेच कार्डिओमायोपॅथी हा आजार निष्पन्न होऊन हृदयाची क्षमता कमी झाल्याने दोन लहान सख्ख्या भावांचा मृत्यू झाला आहे. विराज सागर पोवार वय 4 आणि वरद सागर पोवार वय 7 अशी त्यांची नावे आहेत. ही घटना गुरुवारी दुपारी 1:30च्या सुमारास आणि शुक्रवारी सकाळी 8च्या सुमारास घडली आहे. या घटनेने संपूर्ण संभापूर हळहळत आहे. अधिक माहिती अशी, हातकणंगले तालुक्यातील संभापूर येथे शेतकरी सागर पवार हे कुटुंबासह राहतात. 8 दिवसापूर्वी विराज आणि वरद हे सख्खे भाऊ सांगरूळ तालुका करवीर येथे मामाच्या गावी सुट्टीला गेले होते. घरातील कामे आटपून आई पूजासुद्धा माहेरी गेल्या होत्या. सोमवारी दिनांक 19 हे सर्वजण मामाच्या गावावरून परत आले. मंगळवारी वरद आणि विराज यांच्या पोटात दुखायला लागले, म्हणून त्यांना पेठवडगाव येथील खासगी रुग्णालयात उपचारास दाखल केले. गुरुवारी पुन्हा पोटात दुखू लागल्याने दोघांनाही पेठवडगाव येथील खासगी रुग्णालयात नेले असता तेथे विराजला उपचारासाठी दाखल केले. उपचार सुरू असतानाच अवघ्या एका तासात विराजचा मृत्यू झाला. वरदला उपचारासाठी कोल्हापूरला घेऊन जा असे डॉक्टरांनी सांगितले. कोल्हापूर येथील खासगी रुग्णालयात गुरुवारी रात्री वरदला उपचारासाठी दाखल केले. त्यांच्यावर उपचार सुरू झाले, पण शुक्रवारी सकाळी वरदचाही मृत्यू झाला. विराजचा अहवाल उत्तरीय तपासणीसाठी राखून ठेवण्यात आला असून त्याच्या रक्ताचे नमुने अवयव तपासणीसाठी पुण्याला पाठवण्यात येणार आहे. दोघांचा मृत्यू विषबाधेमुळे झाला की अनुवंशिक रोगामुळे झाला हे 15 दिवसानंतर अहवालानंतर आल्यावरच समजणार आहे.